पुन्हा एकदा. हे ओंकार स्वरूप परमेश्वरा, ओंकार बीज मंत्राद्वारे, अक्षर मंत्राद्वारे, सिद्ध मंत्राद्वारे, पसायदानाद्वारे मी माझ्या शरीरातील सर्व व्याधी, दुःख, दारिद्र्य मिटवण्याचा आज प्रयत्न करत असून हे करत असताना माझ्या मनात कोणाविषयी राग, लोभ, मोह, मद, मत्सर नसून मी सर्वांशी प्रेमाने, सन्मानाने वागण्याचा प्रयत्न करणार आहे. हे करत असताना जर माझ्या हातून काही चूक झाली असेल तर परमेश्वरा मला पूर्णपणे क्षमा करून आशीर्वादित करा. ठीक आहे, माझ्याबरोबर म्हणायचं आहे. आता विश्वास्मके देवी एने वागयज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे फसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूतां परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछील तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांजी हाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंता मणीचे गाव भोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी अग्निजो आजी पुरखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषे लोकिये दुष्टादृष्ट विजये होवावेजी. तेथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ. हे नेवरे ज्ञानदेव सुखिया झालो, सुखिया झालो. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. दोन्ही हात एकमेकावर घर्षण करायचे. उजवा हात उजव्या डोळ्यावर ठेवा, डावा हात डाव्या डोळ्यावर ठेवा. डोळ्यांचे उघडझाप, अलगद उघडा. अंगावर पूर्णपणे दोन्ही हात घर्षण करून घ्यायचे. ठीक आहे.